गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना 20 एप्रिल 2024 रोजी गोठानपार जंगल परिसरात उघडकीस आली. या घटनेचा जिल्ह्यातून सर्व स्तरातून निषेध नोंदवण्यात येतोय. मात्र या घटनेचे आरोपी अद्यापही अटक करण्यात आले नाहीत. त्यामुळे गोंदिया येथील विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. यानंतर पीडितेला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कॅन्डल मार्चमध्ये महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी श्रद्धांजली वाहणाऱ्या सामाजिक संघटनेद्वारे सांगण्यात आलं की आरोपीला लवकरात लवकर पकडून त्यांना फाशी द्यावी, अन्यथा मोठं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
गोठणपार गावामध्ये जे 12 वर्षीय मुलीसोबत जे बलात्कार करून तिची निर्मम हत्या करण्यात आली, तो केस 20 तारखेचा असून आज आहे, तरी पण सुद्धा ते आरोपी आहेत ते मोकाट फिरून राहिले आणि प्रशासन हातावर हात धरून बसलेलं आहे. कारण कसं आहे की गोंदियामध्ये मागच्या वेळेसही एक निर्भया केस झाला, त्याच्यात पूर्ण महाराष्ट्र लेवलचे अधिकारी आले तरी सुद्धा त्याच्यात आरोपी पकडले गेले नाही. आमच्या आज माया बहिणी एवढ्या असुरक्षित आहेत आणि यांना न्याय मिळत नाही आहे. आम्ही खूप मोठा आंदोलन करणार आहे, कारण की वारंवार गोंदिया जिल्ह्यामध्ये आमच्या बहुजनांवर असा अन्याय अत्याचार होत चाललेला आहे. आम्ही हातावर हात धरून बसणार नाही. आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 2 दिवसात जर आरोपी सापडले नाही तर आम्ही एक मोठा जन आंदोलन गोंदिया कलेक्टर ऑफिसवर करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.